बागायतपांधी सटाणा येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजारोहण बिरसा फायटर संघटनेचे महाराष्ट्र राज्य सचिव तथा एस एम सीचे अध्यक्ष संजय अभिमन दळवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्वराधाना या बहुउद्देश संस्थे संस्थेमार्फत विद्यार्थ्यांना पाणी बॉटल, स्कूल बॅग व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळेला स्वराधाना या संस्थेमार्फत शालेय विद्यार्थ्यांकडून विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमधील विजेत्या स्पर्धकांना बक्षिसे देखील देण्यात आले. यावेळेला प्रशालेचे शिक्षक अध्यापक देवरे मॅडम, कापडणीस मॅडम, भारत बोरसे, छोटू दळवी, दत्तू माळी, अक्काबाई पवार तसेच स्वराधाना या संस्थेचे महिला मंडळ व विद्यार्थी पालक या प्रसंगी उपस्थित होते. स्वराधाना या सामाजिक बहुउद्देश संस्थेच्या माध्यमातून या भागामध्ये विविध प्रकारचे उपक्रम ही राबवण्यात येतात, अशी माहिती स्वराधानाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी दिली.